छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषदेच्या मतदानाचा आज शेवटचा दिवस आहे. उद्या मतदान आहे. आरोप प्रत्यारोपांची खरं तर काल प्रचाराची तोफा थंडावल्या असल्या तरी आरोप प्रत्यारोप मात्र सुरूच आहे. आणि असंच लासूरगाव गटामध्ये इकडे मनाजी पाटील मिसाळ यांची कन्या डॉक्टर कल्याणी इकडे उभा आहे, तर शिवसेनेकडून संगीता तांबे ह्या उमेदवार असणार आहे. त्यामुळे आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहे. आणि काल एक शिवसेनेचे, शिंदेच्या शिवसेनेचे खरं तर उमेदवार संगीता तांबे यांचे पती यांनी एक विधान केलं की मनाजी मिसाळ यांनी बाहेरून उमेदवार आयात केला आणि ही मुलगी इथली नसून खुलताबाद तालुक्यात असल्याचा दावा त्यांनी केला. आणि या सगळ्याविषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत कल्याणी आहेत. त्यांनी जे विधान केलं ते तुम्ही ऐकलं का आणि त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
हो, मी ऐकलं. मला खूप वाईट वाटलं, की मी ह्याच गावामध्ये जन्मलेले आहे. माझ्या वडिलाला आई नव्हती, बहीण नव्हती, म्हणजे असं कोणीच नव्हतं, की त्यांना लहानपणीपासून कोणी सांभाळन. आणि माझ्या वडिलांनी मला म्हणजे सर्व काही माझ्या वडिलांसाठी मीच होते. आणि माझ्या आजोबाच्या वयाच्या माणसांनी, माझ्या काकांनी म्हणजे सुभाष काकांनी माझ्यावर टीका केली, की मी ह्या गावातली नाही आहे. काका, तुमचा अभ्यास याच्यात खूप कमी पडला आहे. कारण की मी माझ्या वडिलांसाठी त्यांच्या पुढं मी उभा राहील. जे त्यांच्यावर संकट येईल पहिलं ते मी माझ्यावर घेईल, काही असू ते मग.
बरं, अजून एक महत्त्वाचं, खरं तर तुम्ही भावनिक झालात, पण तुम्ही मला मुलाखत दिली होती, तुम्ही त्यांचं नावही घेतलं नव्हतं. अशा पद्धतीनं तुमच्यावरती अशा पद्धतीची टीका एखाद्या म्हणजे ज्येष्ठ नेत्याकडून किंवा ज्येष्ठ व्यक्तीकडून होणं कसं पाहता तुम्ही?
मला वाटतं की माझ्यावर काकांनी टीका तर केलीच नाही पाहिजे. कारण की जे ते मला रस्त्यावर जरी भेटले तर मी काका काका करतच त्यांच्याकडे जाते. मी स्वतःहून उमेदवार आहे होते ते, म्हणजे आहे माझे अपोजिट उमेदवार, तरी मी त्यांच्याकडे गेले, मी त्यांच्यासोबत बोलले हां, आणि त्यांनी माझ्यावर टीका केली. मला हे खूप खूप दुःख झालं मला. कारण की मी मत कोणाच्या नावावर मागते? माझ्या वडिलाच्या नावावर मागते. मी लासूर गावात गेले, मला तिथल्या म्हणजे ज्या वृद्ध लेडीज होत्या, म्हणजे बाबा लोकं होते, त्यांनी मला सांगितलं की तुझ्या वडिलांनी आमची पगार सुरू केलेला आहे. म्हणजे पगार सुरू केला 500 लोकांचा माझ्या वडिलांनी लासूर गावात पगार सुरू केलेला आहे. आणि मी असं काम करेल की मी 500, त्यांनी आता 500 लोकांचा पगार सुरू केला, मी 5000 लोकांचा पगार सुरू करेल. त्यांनी कोरोनामध्ये काम केलेलं आहे. त्यांनी न कोणाकडनं लाच घेता त्यांनी बोर दिलेले, विहिरी दिलेले आहे. सोलारचे पॉवर पॉईंटवर ते काम करताय की अनेक शेतांमध्ये सोलार कसे पोचतील त्याच्यावर ते काम करताय.
अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यांची पती, खरं तर पत्नी इकडे तुमच्यासमोर उमेदवार आहे, मात्र त्या न बोलता त्यांनी तुमच्यावर बोलणं कितपत योग्य?
आज मी त्यांना ओपन चॅलेंज करते, सुभाष काकांना, माझ्या बाबांना, की आज जर मी खरंच एक कॅन्डिडेट म्हणून ना म्हणजे नाही आहे कॅपेबल, तर आमच्या दोघांचा सोबत इंटरव्ह्यू झाला पाहिजे. असे प्रश्न विचारले पाहिजे. तुम्ही इंटरव्ह्यू घ्या, त्यांचे जर कोणी असेल त्यांना इंटरव्ह्यू घ्यायला लावा न्यूज चॅनलला आणि त्यांना असे सिच्युएशन टाका की याच्यात तुम्ही काय करू शकता जनतेसाठी. त्यांचं उत्तर जर चांगलं असेल तर जनतेने त्यांना निवडून द्यावा. जर मी जर शिकलेली उमेदवार असेल, मी जर त्याच्यावर काहीतरी सोल्युशन काढू शकते, काहीतरी मार्ग काढू शकते, तर मला निवडून द्या. माझी त्यांना आज 9 वाजेपर्यंतची ओपन चॅलेंज आहे की काकांनी माझा इंटरव्ह्यू घ्यावा आणि त्यांच्या वाईफ बायकोचा म्हणजे संगीताताईंचा आमच्या दोघींचा सोबत इंटरव्ह्यू झाला पाहिजे. आम्हाला दोघींना प्रश्न विचारण्यात आला पाहिजे, की म्हणजे ह्या अशा संकटामध्ये तुम्ही जनतेची काय मदत करू शकता? कोणत्या-कोणत्या योजना तुम्ही आणू शकता? ज्याचं प्रश्न आणि उत्तर चांगलं असेल त्याला जनतेने निवडून दिलं पाहिजे.
बरं, आपल्यासोबत मनाजी मिसाळ देखील आहेत. आपल्या लेकीवर अशा पद्धतीची टीका होते. निवडणूक बाजूला असली तरी काय भावना आहे? कारण अशा पद्धतीनं मुलीला आयात उमेदवार म्हणणं योग्य का?
बिलकुल योग्य नाही. खरं म्हणजे ही कलगीतुरा करण्याची वेळ नाही. कैलासवासी लोकनेते, आमचे नेते आदरणीय आर्यमानी साहेबांनी सांगितलेले, राजकारण करत असताना कोणालाही घाणेरड्या किंवा खालच्या पातळीवरती टीका करू नये. राजकारण करावं ते एक स्वच्छ मनाने, स्वच्छ प्रतिमेने राजकारण केलं पाहिजे. परंतु आमच्या समोरचे जे उमेदवार पती आहेत सुभाष काका तांबा, तसे ते आमचे मित्र आहेत, परंतु तेवढ्या खालच्या पातळीला जातील अशी अपेक्षा नव्हती. एवढ्या खालच्या पातळीला गेल्याने माझ्या मनाला खूप वेदना झालेल्या आहे. त्यांच्यावरती आम्ही अशी यापूर्वी कुठल्याही टीका केली नाही. आम्ही आमच्या विकास कामावर किंवा आमचे नेते आर्यमानी साहेब यांनी या तालुक्याला जी दिशा दिली, माजी खासदार रामकृष्ण बाबा पाटील यांनी जी दिशा दिली, त्या त्या यांच्याजवळ त्यांच्याबरोबर आम्ही जे काम केलं त्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर जात आहे. आमच्या कामाच्या जोरावर आम्ही लोकांसमोर जात आहे. लोक निश्चित आम्हाला मत देऊन निवडून आणतील एवढी याची खात्री आहे.
पण मग अशा पद्धतीनं मुलीवरती विधान करून किंवा मुलीला आयात उमेदवार म्हणणं, वडील म्हणून काय प्रतिक्रिया?
अत्यंत चुकीची गोष्ट आहे. खरं म्हणजे त्यांनी सुभाष काका हे माझ्यापेक्षा मोठे आहे, त्यांना काय बोलावं काय नाही बोलावं हीच त्यांची कमकुवतपणाची लक्षण आहे, याच्याहून सिद्ध होतं. आता माझी मुलगी इथली जन्मभूमी या गाव आहे, या परिसरात वाढली, या परिसरात शिकली. त्याचबरोबर तिचा दवाखाना जे लासूर स्टेशनला आहे, म्हणजे मतदारसंघातच म्हणावं लागेल, लासूर गाव जिल्हा परिषद गटाला लागून दवाखाना आहे. सकाळी 8 ते 9ला ती रोज तिथं येते आणि संध्याकाळी 5ला जाते. त्यानिमित्ताने लोकांचा सातत्याने संपर्क आहे. बाहेरचा कसा म्हणता येईल? यांचं कार्यालय दाखवा सुभाष काकांचं कुठं आहे.
नाही, पण अशा पद्धतीनं खरं तर विधान करून काय साध्य करायचं असेल त्यांना?
त्यांची पायाखालची वाळू सरकलेली आहे खऱ्या अर्थाने. त्यांना विकासाची कुठली दिशा नाही किंवा व्हिजन नाही. मग त्यांना मतं मागायचे तर कोणाच तरी टीका करून मागायचे. आमदार साहेबांच्या नावावर त्यांना मतं मागायचे. स्वतः काय केलं, अनेक वर्ष ते सत्तेत होते राजकारण, कारण काँग्रेसमध्ये असताना या देशात राज्यात काँग्रेसची पण सत्ता होती ना.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. मी त्यांची एक मुलाखत बघितली विस्तृत. ते म्हणालेत की कर्जमाफीचा मुद्दा त्यांच्या या सगळ्या का त्यांनी काय केलं यावर सांगताना त्यांनी आमदार रमेश बोरनारे यांनी केलेल्या सगळ्या कामांचा उल्लेख केला. तो काय वाटतंय सगळं ऐकून?
खरं म्हणजे आमदार बोरनारे सरांनी काम केलं हे मी मान्य करतो, नाही मान्य करत नाही असं. पण बोरनारे सरांनी काम केलं असेल की त्यांच्या वेळेस त्यांना लोकांनी मतं दिली, त्यांच्या नावावर यांना मतं मागण्याचा अधिकारच नाही. एक काळ असे होते की बोरनारे सरांना शिव्या देणारे होते, शिवसेना भारतीय जनता पक्षाला धुडके म्हणत होते, त्यांना जवळ कधी करत नाही. आजच कशी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांना आठवली. काँग्रेसच्या स्टेजवर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत होते शिंदे गटाला भुमरे साहेबांसारख्यावर ते म्हणायचे हा पिलेला असतो, सकाळी पिलेला असतो, याला काय मतं देणार, असे म्हणणारे सुभाष काका, त्यांचे आजही तुम्ही बाईट बघा.
बरं, आपल्यासोबत डॉक्टर कल्याण, मी शेवटची कमेंट कल्याण यांच्याकडून घेणार आहे. डॉक्टर म्हणून राजकारणाचा स्तर अशा पद्धतीनं खालवतो, निवडणूक लढण्यात काय वाटतंय सगळं बघून?
मला खूप वाईट वाटतंय की जे लोकं माझ्या बाबाच्या वयाचे, आजोबाच्या वयाचे, ते इतक्या घाण पद्धतीचं राजकारण करताय. मला राजकारणाशी काही घेणं देणं नाही. मला फक्त समाजकारण करायचंय. माझ्या वडिलांचा आदर्श घ्यायचा आहे, आर्यन वाणी साहेबांचा आदर्श घ्यायचा आहे, रामकृष्ण बाबांचा आदर्श घ्यायचा आहे, दिनेश भाऊ परदेशींचा आदर्श घ्यायचा आहे, बोरणारे सरांचा पण आदर्श घ्यायचा आहे. मला राजकारण नाहीच करायचं आहे, मला समाजकारण करायचं आहे. आणि आज मी सगळ्या जनतेला रिक्वेस्ट करते की ह्या लेकीला तिच्या बापासाठी निवडून द्या, कारण की हे राजकारण खूप खालच्या पातळीचं होतंय आणि आपण प्रत्येक मुलगी एक घराचा सन्मान असतो, आधार असतो आणि जर तिच्यावरच असं लोकं बोलत असतील बाबाच्या वयाचे, तर ते आपल्याला पुढं काय न्याय देतील याचा विचार करायला पाहिजे जनतेने.
बरं, मी शेवटचा प्रश्न मनाजी मिसाळांना विचारतो. काल एक त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओमध्ये कुठले तरी कार्यकर्ते आहेत आणि ते कुठल्या तरी घरी गेल्याचा दावा त्याच्यामध्ये आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघितला का? आणि ते बघून काय प्रतिक्रिया आणि काय तुमच्या कानावर तो विषय आला?
खरं म्हणजे मी ते व्हिडिओ काल बघितला आहे आणि नाही, खरं म्हणजे कोणाच्याही याच्यामध्ये वैयक्तिक याच्यावर बोलू नये किंवा कुठल्याच आपल्या विकासाचा विजन काय, लोकांसमोर जात असताना आपण आपलं आपण काय करणार आहे किंवा आपण काय केलेलं आहे या गोष्टीने गेलं पाहिजे.
पण तुम्ही त्याच्यावर बोलला नाहीत विशेष म्हणजे.
परंतु त्यांच्याकडं हे सांगण्यासाठी काही नाही, म्हणून त्यांनी पैशाचा, धनसंपत्ती याचा वापर सुरू केलेला आहे. काल रात्री शिवराई गावाच्या परिसरामध्ये एका वस्तीवरती गेले आणि लोकांची झोपमोड होण्याची परिस्थिती, म्हणजे लोक झोपलेले असतात, अशाही परिस्थितीत जाऊन कोणाचा दरवाजा वाजवणं, कोणाला धमकी देणं, कोणाकडं कोणाला पैसे वाटप करणं, अशी परिस्थिती चालू असताना लोकांनी त्यांना हाकलून लावलं त्या ठिकाणून, असं माझ्या कानावर आलं. असा व्हिडिओ मी काल बघितला आहे.
बरं, आता शेवटचा प्रश्न, मतदारांना काय आव्हान कराल तुमचं?
निश्चित मतदारांना, लासूर सर्कलमधील मायबाप जनतेला मी निश्चित आवाहन करेल का तुम्ही माझी कन्या डॉक्टर कल्याणी मनाजी पाटील मिसाळ, त्याचबरोबर आमचे सहकारी अशोक भाऊ चव्हाण, दुसऱ्या सहकारी अर्चना विठ्ठल पाटील डमाळे या तिन्ही उमेदवारांनी आपण भरघोस मताने या मतदारसंघातून निवडून द्यावा. निवडून दिल्यानंतर निश्चितच आम्ही परत एकदा वाणी साहेबांच्या आशीर्वादाने आणि रामकृष्ण बाबा यांच्या आशीर्वादाने, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. आपण बघितलं की काल खरं तर तांबे यांनी एक विधान केलेलं होतं आणि त्या विधानानंतर डॉक्टर कल्याणी ह्या देखील बोलताना भावूक झाल्या की अशा पद्धतीचं राजकारण राजकारणाच्या ठिकाणी व्हायला हवं, मात्र अशा पद्धतीनं लेकीला बाहेरचं उमेदवार म्हणणं हे कितपत योग्य, असं देखील डॉक्टर कल्याणी मिसाळ यांनी आपल्याला सांगितल्याचं पाहायला मिळतंय. माझं सहकारी कृष्णासोबत मी नितीन थोरात, वैजापूर, छत्रपती.